नातेवाईक, फॅमिली सर्व येतील थोड्या वेळात. आता आतमध्ये जाऊन बघू काय काय झालेली तयारी.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात. तर आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला, गुढी उभारली, देवपूजा झाली, सर्व काही व्हिडिओ तुम्हाला येईल तो, पण त्याआधी हा व्हिडिओ शेअर करते. सर्व घरातली कामं आवरल्यानंतर आता खरकटी भांडी होती ती घासून घेतली. राहुल ना बाहेर गेला होता तर तो आल्यानंतर त्याला जेवायला वाढलं. त्यानंतर मग मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण आता मामांना भेटायला चाललो आहे. तर मला एकच मामा आहे सख्खे आणि मामांना बऱ्याच वेळेस मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे. ज्या त्यांनी बघितलं नाही त्यांनी आज नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. खूप भावनिक हा व्हिडिओ आहे आजचा. मामांच्या घरी इथे तुम्हाला बरीच गर्दी दिसते. काही मामांचे फ्रेंड आलेले, काही आमचे नातेवाईक. तर मामांना आज भेटायला कोण आलेले आहे ते पण तुम्हाला पुढे दाखवते. इथे 3 फोर व्हीलर आलेले आहे. तर आज मामांना भेटायला खास महाराष्ट्राचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, तर आज ते मामांच्या घरी आलेले आहे. तर त्यांना भेटायला पण भरपूर लोक आलेले होते इथे. आज मामांचा सेवापूर्ती गौरव सोहळ्याचा कार्यक्रम होणार आहे, पण तो लॉन्सला आहे संध्याकाळी. पण सकाळी पण काही मान्यवर, काही लोक मामांना भेटायला घरी आलेले होते.
एकदम तुमचे कंदे घालून लहान.
सर्वांनाच माहिती असेल महाराष्ट्राचे कृषी मंत्री सध्या माणिकराव कोकाटे साहेब आहे. तर ते आल्यानंतर मामींनी त्यांचं औक्षण केलं. तर आज ते मामांचा सत्कार करण्यासाठी खास इथे आले होते, त्यांचा अनमोल वेळ काढून, आणि मामांसाठी त्यांनी गिफ्ट पण आणलेलं होतं. तर चला, खूप काही गर्दी झालेली आहे घरामध्ये. आमचे नातेवाईक पण येतील थोड्या वेळाने. तर मामांचे फ्रेंड, मित्र परिवार सर्व काही जमा झालेला आहे. मामांना दोन मुलं, रोशनी आणि गौरव. तुम्हाला माहितीच आहे रोशनी आणि गौरव. तर रोशनी आणि तिचे मिस्टर कालपासूनच आलेले होते. गौरवने रोशनीने दोघांनी मिळून मामांच्या आज कार्यक्रमाची खूप काही तयारी केली. आता या ठिकाणी साहेबांचा पण सत्कार करताय मामा, तर त्यांचंही स्वागत चालू आहे. अजून आमचे सिन्नरचे काही प्रतिष्ठित लोक आलेले आहेत, ते पण माणिकराव कोकाटे साहेबांचं स्वागत करताय.
रोशनी, हाय कर.
सगळे या संध्याकाळी कार्यक्रमाला. खूप छान कार्यक्रम ठेवलाय आम्ही.
दाजी.
VIP guest आले आपले.
सिन्नरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले या विद्यालयामध्ये मामा शिक्षक म्हणून नोकरी करत होते. 31 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून आज ते मुक्त झाले, सेवानिवृत्त झाले. त्यासाठी आज त्यांचा सत्कार समारंभ होणार आहे. शैक्षणिक कार्यासोबत त्यांनी आजपर्यंत समाजकार्यसुद्धा केलेले आहे. बऱ्याच ठिकाणी ते अध्यक्ष पदावर आहे, संचालक पदावर आहे. तर त्यांनी स्वतःची एक छाप निर्माण केली आहे. आज या ठिकाणी त्यांचा सत्कार समारंभ होतोय.
किती वेळ आहे मामा?
4.5 लाख का?
फॉलोअर्स आहे, फॉलोअर्स.
रेसिपी
चांगल्या बनवत होती.
हो का? हो, आमच्या नशिबात नाही का जेवायचं?
तुम्ही सांगा त्या दिवशी तयारी आहे.
आज पहिल्यांदा मामांच्या घरी साहेब आले आणि सर्वजण त्यांना भेटायला पण आले होते. त्यांच्यासोबतही फोटो काढले. खरं तर साहेबांचा स्वभाव अत्यंत प्रेमळ आणि बोलका. तर आज ते पहिल्यांदा माझ्याशी बोलले, खरंच खूप छान वाटलं. मामींनी सर्वांसाठी थंड चहा ठेवलेला होता. अर्चना आणि सागर भाऊ पण आले होते. ते जरा उशिरा आले होते, त्यांनी फोटो काढला. 1-1.5 तास साहेब मामांच्या घरीच होते. तर बरेच जण त्यांच्याशी बोलत होते, काही विषयांवरती चर्चा चालू होत्या, त्या झाल्या आणि त्यानंतर आता साहेब निघाले नाशिकला. पुढे त्यांना एका ठिकाणी जायचं होतं, काम होतं, त्यामुळे ते जास्त वेळ थांबले नाही. आणि आता हे मामाच आहे मामांचे, तर त्यांनी पण मामांसाठी ड्रेस आणला आणि मामांना आज खूप सारे गिफ्ट, शॉल, टोपी आलेले होते. तर सर्वांनी मामांचा आज इथे सत्कार समारंभ केला.
चला, आता आम्ही येतो.
मी कधीची गेलेली.
पण मग आणायला कोणी नाही तर मग असं म्हणतो.
चला येऊ लॉन्स मध्ये.
हा, आवरून या आणि भाषण करायची तयारी करून या.
हो हो.
एका भाचीने तरी भाषण केलं पाहिजे.
हो हो.
मामांनी तुम्हाला जीव लावला का नाही?
मग चला, आता घरी निघतोय आणि पुन्हा 4-5 वाजता जायचंय लॉन्सला. ज्वालामाता लॉन्सला कार्यक्रम आहे मामांचा. तर नक्की आजचा व्हिडिओ बघा, खूप छान असणार आहे. सर्व फॅमिली दिसेल तुम्हाला आज व्हिडिओमध्ये. आणि मी चालली आता घरी, थोडंसं काम आहे माझं ते आवरते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. चला, मी आता आहे ना पुन्हा थोडंसं आवरलं आहे आणि चालली आहे ज्वालामाता लॉन्सला. तर संध्याकाळी मामांचा तिथे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होणार आहे, तर नक्की बघा व्हिडिओ. मामींच्या आई आणि बहिणी आलेल्या आहे. <laughs> आलोय आता आम्ही लॉन्समध्ये. बरेच जण येत आहे, पाहुणे, नातेवाईक, फॅमिली सर्व येतील थोड्या वेळात. आता आतमध्ये जाऊन बघू काय काय झालेली तयारी. भरपूर गर्दी दिसते.
मामा पण मस्त रेडी होऊन आलेले होते. कार्यक्रमाची जवळपास सर्वच तयारी झालेली होती. सर्व नातेवाईक, पाहुणे मंडळी येणार होते. काही प्रतिष्ठित लोक पण आलेले होते मामांना भेटण्यासाठी. हे सर्व मामांचे फ्रेंड आहे. अजून पुढे आमची सर्व ही फॅमिली सर्व काही बसलेले पुढे. रोशनी मामी पण छान मस्त तयार होऊन आलेल्या होत्या आणि इथे मस्त अशी फुलांची सजावट पण केलेली आहे.
रोशनी, मामी, सर्व फॅमिली आलेली आहे आमची. रोशनीच्या सासूबाई, ह्या मामा सासूबाई माहिती आहे, ह्या मामा सासूबाई. <laughs> चला, नमस्कार सर्वांना. बाकी सर्व फॅमिली बसलेली मागे.
1967 साली मामांचा जन्म झाला आणि 1994 साली ते महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून नोकरीला लागले. 1997 साली रोशनी झाली आणि 98 साली गौरव झाला. तर हे सर्व काही फुलांच्या सजावटीने त्यांनी असं लिहून ठेवलेलं होतं. खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं होतं लॉन्समध्ये. तर हे सर्व काही मुलांनी मिळूनच केलं होतं. त्यामध्ये आपली ऋतू आणि पूजा पण होते. तर ते तुम्हाला त्यांच्या व्हिडिओमध्ये दिसेल. चला आता इथे सर्व काही बोर्डवरती लिहिलेलं आहे. तर इथे आमचे आजी आणि बाबा, तर ते तुम्हाला आज दाखवते. आजी बाबा पण खूप प्रेमळ स्वभावाचे होते. थोड्याच वेळात आहे ना इथे काही मान्यवर येणार आहे, तर त्यांच्या हस्ते इथे ह्या फोटोंना हार घातला जाईल आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर मोठी बहीण अरुणाक्का तीही आलेली होती. आई आली, अमृता, संध्याची मुलगी संध्या, सर्वजण आले. सागर भाऊ, अर्चना, सर्व तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतील.
हो, या या या.
तुम्ही मोठे सेलिब्रिटी.
ये माझ्या माझ्या बहिणीला युट्यूब चॅनल चालू केल्यामुळं एकदम लाईक आणि कमेंट जोरात चालू आहे, एकदम भारी.
आमच्या वहिनीला पण जोरात चालू द्या आणि आमच्या भावाला पण.
नाही ग, नाही. आम्ही गरीब माणसं आहे रे, आम्ही गरीब माणसं आहे रे, आम्ही गरीब माणसं आहे.
आपण मॅचिंग मॅचिंग झालो, जाऊ दे आपण. काही पण आमचा काहीच फॉर्म नाही.
सध्या पाचोरे फॉर्म मध्ये आहे. हा?
आपला ना फॅमिली फॉर्म मध्ये असं म्हटलं पाहिजे खरं तर. सगळंच फॉर्म मध्ये.
तुम्ही काय भानगड आहे? आपण माझ्या बायकोला मी माझ्या बायकोला पण सांगतो का अशीच साडी घाल.
मॅचिंग मॅचिंग झाले रे तुम्ही.
थांब, फोटो काढू दे कोणीचा. थांब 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 थांब, फोटो काढू दे.
हा.
युट्यूबर सगळे सारखे दिसले पाहिजे ना.
नाही नाही, थांब, फोटो काढू दे मला.
नवीन नवीन सुरुवात युट्यूबरची, सारखे सारखे.
फोटोशूट चालू आहे यांचं.
राजको, अशीच साडी घालू दे.
पप्पा आले होते का घ्यायला? पावसाचं वातावरण झालं ना.
होणार पाऊस. मला काय.
पूजाने आणि ऋतूने सेम सेम साड्या नेसलेल्या आहेत, तर दोघी पण छान दिसत होत्या. आता सर्वजण आलेले होते लॉन्समध्ये, पाहुणे, नातेवाईक, काही प्रेक्षक मंडळी सर्वजण बसलेले आणि मामांची एंट्री पण खूप जबरदस्त झाली.
आलेला आहे. पुढचा साल आहे 1900. सागर विद्याप्रसाराचे मार्गदर्शक भाटवाडीचे सरपंच मनोजभाऊ महात्मे यांचे सहर्ष स्वागत.
सर्व फोटोंना हार घातल्यानंतर इथे दीप प्रज्वलित करून घेतला सर्वांनी. मामांचे जावई राहुल घरटे त्यांनाही हा मान दिला. त्यानंतर वरती स्टेजवरती काही पाहुणे मंडळी, प्रेक्षक बसलेले, तर त्यांनाही शॉल देऊन त्यांचाही सत्कार केला. सिन्नरमधले काही नामवंत प्रतिष्ठित लोक इथे आलेले होते, तर त्यांचा सर्वांचा सत्कार करायचा होता आधी. त्यासाठी मामांनी भावांना, भाच्यांना, जावयांना सर्वांनाच तो मान दिला. सर्वांना स्टेजवरती बोलवलं आणि सर्वांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करायला सांगितला. तर हा कार्यक्रम आहे ना 1-1.5 तास चालू होता. आता तुम्हाला थोडं थोडंच दाखवते, कारण खूप काही दाखवायला गेलं ना तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर सागर भाऊ, शुभम, गौरव, पृथ्वी सर्वच जण आलेले होते. यानंतर मग सर्वांनीच आपापलं मनोगत इथे व्यक्त केलं, तर त्यामध्ये मी पण थोडंफार बोलली आहे.
अनुभवांचा एक परिपूर्ण खजिना असतो. असाच आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या मनातील एक आदरणीय कोपरा म्हणजे अर्थात आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय श्री मिठे सर यांना मी सर्वप्रथम सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देते.
मी इयत्ता 8वी व 9वीत असताना सर मला समाज 10वीत असताना वर्ग शिक्षक आणि मराठी विषयासाठी विषय शिक्षक म्हणून मला सरांचा सहवास लाभला. शिक्षक आणि विद्यार्थी या नात्यापलीकडे जाऊन सरांनी संपूर्ण वर्गातील विद्यार्थ्यांशी एक वेगळं जिव्हाळ्याचं नातं निर्माण केलं होतं. खरं तर शिक्षकी पेशा हा एक असा पेशा आहे जिथे जगातली प्रत्येक वृत्ती निर्माण केली जाते. मग डॉक्टर असो वा इंजिनियर, तो घडतो तो एका शिक्षकामुळेच. मला 10वी उत्तीर्ण होऊन सुमारे 5 वर्षे झाली, पण अजूनही सर कुठेही भेटले की त्याच आपुलकीने विचारपूस करणार, मार्गदर्शन देणार. मी 10वीत असताना सरांचं मला एक वाक्य कायम होतं की प्रणाली, तुला 100 पैकी 99 गुण मिळाले ना, तर त्या 99 गुण मिळाल्याचा तुला जितका आनंद होणार नाही तितकं दुःख याचं होईल का तो एक मार्क का गेला. हे वाक्य अजूनही मला तितकंच प्रेरणा देतं. म्हणजे तुमच्यात असलेला कमीपणा हीच तुमची ताकद बनवून तुम्ही तुमचं ध्येय कसं गाठायचं ही शिकवण सरांनी मला दिली.
मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदना करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करतो. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गेली अनेक वर्षे ज्यांनी आम्हाला घडवले असे वंदनीय गुरुजन वर्ग, आज आपण सर्वजण या ठिकाणी निरोप समारंभाच्या निमित्ताने उपस्थित आहोत. आजचा हा क्षण आपल्या सर्वांसाठी हळवा असा आहे. याच्यात तो होता है बिछड़ने का उनसे जो दिल के बहुत करीब है. आपले आदरणीय मिठे सर म्हणजे मनानं दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार असं सर्वसमावेश अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले मिठे सर. असा सरांचा निरोप सदिच्छा समारंभ. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा क्षण आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा क्षण आहे. निरोपाच्या क्षणी एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू. सो आपले आदरणीय सर म्हणजे संघर्षशील व्यक्तिमत्व, उत्तम संघटन शैली आणि आदर्श शिक्षक अशा अनेक भूमिका साकारणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व. आपले सर निवृत्त झाले असे म्हणून चालणार नाही, तर त्यांच्यासारख्या सरांची गरज भासणार आहे.
या दोन विद्यार्थ्यांनी इतकं छान प्रकारे एक्सप्लेन केलं की एक शिक्षक कसा आहे आणि सर म्हणजे सरांना असं मूर्तिमंतपणे त्यांनी एकदम व्यवस्थित रेखाटलं असं मला म्हणायला आवडेल. आपण म्हणतो की सर्वांना तो श्लोक माहिती आहे आपल्या सर्वांना, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. याचा अर्थ असा होतो की गुरु ही आपले हिंदू धर्मातले जे तीन देव आहेत ज्यांना आपण मानतो, विष्णू असेल, ब्रह्मा असेल किंवा महेश असतील, या सर्वांचं एकत्रित रूप म्हणजे गुरु आहे आणि अशा गुरूंना मी नमन करते. साक्षात तसेच आमचे गुरु म्हणजे मिठे सर, माझं प्राथमिक शिक्षण महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयातच झालेलं आहे. असं म्हणायला म्हणजे मला सांगायला आवडेल की माझे सर्व शिक्षक खूप छान मला सपोर्ट केला. आज मी जी इथे तुमच्यासमोर उभी आहे, बोलते आहे, या सगळ्यांमध्ये म्हणजे स्टेज डेअरिंग असेल किंवा प्रत्येक माझ्यातल्या प्रत्येक गुणांमध्ये माझ्यातले जे गुण आहेत त्याच्यात प्रत्येक छोट्या छोट्या गुणांमध्ये माझ्या शिक्षकांची छाप तुम्हाला दिसून येईल असं मला सांगायला आवडेल.
कार्यक्रमाला सुरुवात झाली होती, पण काही मान्यवरांना यायला उशीर झाला होता. ते आल्यानंतर पुन्हा त्यांचाही सत्कार केला. आणि आजच्या कार्यक्रमाचे खास प्रमुख अतिथी नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे, तर तेही आले. त्यांना यायला जरा उशीर झाला होता, कारण आज गुढीपाडव्याचा सण असल्यामुळे त्यांना एक दोन ठिकाणी जायचं होतं. त्यामुळे मग ते जरा अर्धा पाऊण तास उशिरा आले. आल्यानंतर मग मामांनी त्यांच्या हस्ते त्यांचाही सत्कार केला.
आहे सुसंस्कृत आचरण, निस्वार्थी समाजकारण ज्यांच्या जगण्याची रीत आहे, असे आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ वाजे यांचा सत्कार आजचे सेवापूर्ती सोहळ्याचे मानकरी श्री विटे सर करत आहे. भाऊ, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित झाला. विटे परिवारातर्फे आपले सहर्ष स्वागत आणि मनपूर्वक धन्यवाद. त्यानंतर
जमलेल्या सर्व मान्यवर, अतिथी, अपेष्ट यांचे खूप खूप स्वागत. कारण इथे जमलेले लोक म्हणजे आमच्या वडिलांनी आतापर्यंत कमवलेली खरी संपत्ती आहे. खरं तर आमचे बाप्पा म्हणजे मनानं दिलदार, वागणं रुबाबदार, जगणं शानदार, नेतृत्व खबरदार असे अष्टपैलू सर्वसमावेशक व्यक्तिमत्व. खरं तर आज ते 31 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहे, परंतु आजही त्यांची उत्साह, त्यांचा फिटनेस बघितला तर तो आमच्या तरुण पिढीलाही लाजवेल इतका अफाट आहे. खरं तर त्यांनी आज जीवनात प्रगती केली आहे, परंतु या संघर्षाची सुरुवात अतिशय प्रतिकूल परिस्थितीत झाली. घरात 6 भावंड, आई, आजी, आजोबा विडी कामगार. परंतु आमच्या आजीला शिक्षणाची प्रचंड आवड होती. ती आपल्या मुलाला नेहमी म्हणायची की सावलीतलं काम शिक. म्हणूनच तर काय आमच्या वडिलांनी D.Ed ला ॲडमिशन घेतलं आणि तिथून पुढे त्या प्रवासाला सुरुवात झाली. खरं तर त्या माऊलीला माहीतही नसेल की आपला मुलगा काय शिकतोय, परंतु तिच्या चेहऱ्यावर प्रचंड समाधान होतं की आपला मुलगा मोठा काहीतरी होतोय. आणि तिथूनच या प्रवासाला सुरुवात झाली. त्यांच्या ह्या प्रवासात सहचारणी म्हणून लाभलेली आमची आई अत्यंत काटकसरी, अत्यंत काटकसरीने तिने हा संसार केलाय. त्या दोघांनी मिळून आज आमच्या कुटुंबाला पुढे नेलंय. आज आमचं कुटुंब जे काही एकत्र हसतं खेळताना दिसतंय ना, त्याचं सगळं श्रेय त्या दोघांनाच जातंय मुळात.
त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण देण्यासाठी प्रचंड धडपड केली आहे. अगदी म्हणजे मी SMBTला होती तेव्हा अगदी सकाळी सकाळी 7 वाजता मला जेवणाचा डबा देण्यासाठी ते स्टँडवर उभे राहत, कोणी SMBTला जातोय का याची चौकशी करत आणि तो डबा माझ्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्यांची तळमळ चालूच असत की स्वतःसाठी जगता जगता समाजासाठी जगायला हवं, चार जणांचे अश्रू पुसून समाज ऋण फेडायला हवं. माणूस म्हणून जन्माला आलोय तर समाजासाठी काहीतरी देणं लागतं. आणि आज माझ्या वडिलांच्या ह्या वाक्यांची आठवण मला माझ्या कार्यक्षेत्रात काम करताना नेहमीच माझ्या कर्तव्य तत्परतेची जाणीव करून देत असते.
रोशनीचं मनोगत तुम्हाला सर्वांना आवडलंच असेल. खरंच ती बोलताना आहे ना सर्वांच्याच डोळ्यात अश्रू आलेले होते आणि आपले आईवडील आपल्यासाठी काय करू शकतात आणि काय नाही याचं जिवंत उदाहरण तुम्हाला बघायला मिळालं असेल. आता या ठिकाणी सर्व शिक्षक गुरुजन वर्ग आलेले, तर सर्वांनी मामांना काहीतरी गिफ्ट दिलं. शाळेकडून पण गिफ्ट दिलं जातं, तर तेही मामांना दिलं. त्यानंतर मामा मामींचा एक मोठा हार घालून सत्कार केला.
सुवर्णाताई लोणारी यांनी मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी तुम्ही सर्वांनी तुमचा अनमोल वेळ काढून मामांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याला उपस्थिती दिली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद करते. तर मी मामांची भाची, मामांच्या मोठ्या बहिणीची मुलगी, तुम्ही सर्वजण मला ओळखत असाल, काही ओळखत नसाल, पण आज मी खूप धाडस करून इथे स्टेजवरती मामांबद्दल दोन शब्द बोलणार आहे, कारण खूप काही बोलायची इच्छा आहे माझी. आणि आत्तापर्यंत तुम्ही जे काही ऐकलं, आत्तापर्यंत मामांबद्दल सर्वांनीच खूप छान बोलले सर्वजण, तर तेच तेच मी काही रिपीट करणार नाही. खरं तर मामा म्हणजे मायेचा आधार, मामा म्हणजे माहेरचा मान, मामा म्हणजे माणसातली माणुसकी. मामा गरीब असो किंवा श्रीमंत असो, मामाचं प्रेम अफाट असतं. प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्याला एक मुलगा असा असावा जसा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आज्ञाधारक, निस्वार्थ, सर्वांवर प्रेम करणारा, सर्वांना एकत्र बांधून ठेवणारा. तसेच आमचे मामा, आमच्या आजीना मामांना राजू न म्हणता नेहमी राजा म्हणायचे, कारण मामा पेशाने राजा जरी नसले ना तर मनाने राजा आहे आणि सर्वजण मामांना राजा भाऊ या नावाने ओळखतात. खरं तर आपण कुठेही गेलो तर आपण आपल्या वडिलांची ओळख सांगतो, पण आम्ही मार्केटमध्ये किंवा बाजारात कुठेही गेलो एखाद्या शॉपमध्ये तर मी पहिले मामांची ओळख सांगायची की मी मिठे सरांची भाची. आणि हे सांगताना खरंच खूप म्हणजे गर्व वाटायचा मला. समोरची व्यक्तीसुद्धा आपल्याशी इतकी आदराने आणि इतकी प्रेमाने बोलायची ते ऐकून. तर मामांना सर्व सिन्नर मिठे सर या नावानेच ओळखतं आणि मामांचा सर्व परिवार एकत्र बांधून ठेवलेला आहे मामांनी. आता आमचा सर्व परिवार 500 ते 1000 लोकांचा. मामांना 5 बहिणी, आम्ही 14 भाचे आणि संपूर्ण मिठे परिवार. तर मामांच्या सर्व छत्र छायेखाली आम्ही सर्वजण आहोत. प्रत्येकाच्या सुखादुःखात मामा हजर होणार. म्हणजे आमच्या घरात जर काही कार्यक्रम असला ना तर मामा पहिले 2-3 दिवस आधीच घरी येणार की काही काम आहे का ताई, काही काम असलं तर कॉल कर किंवा फोन कर. आणि आम्ही बोलवलं नाही तरी मामा स्वतःहून येणार आणि आमची मदत करणार. काही काम असो, मामाने कोणत्याच कामामध्ये म्हणजे लग्न असो किंवा काही कार्यक्रम असो, झाडू मारणं असो, पत्रावळी उचलण्यापासून मामाने काम केलं. आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं की आमच्या लग्नांमध्ये स्वतः मामा झाडू मारायचे, पत्रावळी उचलायचे. म्हणजे शिक्षक असून सुद्धा त्यांनी कधी कोणत्याही कामाची लाज धरली नाही. आणि मामासोबत आमच्या मामीसुद्धा तशाच आहेत. मामीनी सुद्धा एवढा मोठा परिवार एकत्र बांधून ठेवला. सर्व कोणताही कार्यक्रम असो आमच्या घरी तर मामी हजरच राहायच्या. म्हणजे आत्तासुद्धा मामी लवकर येतात, मदत करतात, मामाही तसेच. आता मी माझ्या थोड्याशा काही आठवणी आहेत त्या सांगते. जेव्हा मी सहावीला भिकुसा हायस्कूलमध्ये होती तर मामा 1994 साली महात्मा ज्योतिबा फुले इथे शिक्षकाच्या पदावर कार्यरत झाले. तर मला जेव्हा कळालं तेव्हा मी हट्ट धरला आईवडिलांकडे की मला मामाच्या शाळेत जायचं. आणि मामाने मग माझं ॲडमिशन इकडे महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयामध्ये केलं. तर मामा जुन्या शाळेत राहायचे, वरती भद्रकाली मंदिराजवळ होते, पण कधीतरी खाली यायचे ना तर मला मग नेहमी बोलायचे कसं चालू आहे काय म्हणजे मामा कुठेही भेटले ना तर त्यांचा मायेचा हात आमच्या डोक्यावरून नेहमी असायचा. आणि त्यांनी त्यांच्या मुलांमध्ये आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केलेला नाही. म्हणजे त्यांचे विद्यार्थीसुद्धा त्यांना त्यांच्या मुलाप्रमाणेच आहे. तर ते प्रत्येकाची खूप काळजी घेतात. आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखदुःख येतात. मामांचं आयुष्य खूप सुंदर आणि खूप सुखमय आनंदी होतं. पण एक वेळेस असा काळ आला ना, दुःखाचा डोंगर आमच्या परिवारावर आला, म्हणजे कोरोनाचा काळ. तर सर्वांनाच माहिती आहे कोरोनाचा काळामध्ये सर्वांनाच त्या परिस्थितीची जाणीव आहे. एक वेळेस मामांना कोरोनाची लागण झाली आणि त्यावेळेस हे सर्व काही ऐकताच आमच्या पायाखालची जमीन सरकली. सर्वजण देवाकडे धावा घेऊ लागले की आमच्या मामांना म्हणजे आमच्या भावाला माझ्या आई सतत रडायच्या, मामी रडायच्या. तर आम्ही परमेश्वराकडे एकच मागितलं की आमच्या मामांना सुखरूप यातून बाहेर काढ. आणि मामांनी सर्वांचे आशीर्वाद घेतलेले होते, म्हणजे सर्व बहिणी भाच्यांचं पुण्य त्यांना मिळालेलं होतं. आणि ते खरंच 8-10 दिवसांनी सुखरूप त्या संकटातून बाहेर आले. म्हणजे मामांनी आत्तापर्यंत आम्हाला इतका आधार दिला, आमच्या मागे खंबीरपणे ते उभे राहिले. आणि खरंच आमचे मामा सुखरूप घरी आल्यानंतर मी मामांना जेव्हा भेटायला गेले ना तेव्हा मामांना एकच म्हटले की मामा तुम्ही इतकं बहिणी भाच्यांचं पुण्य कमवलं ना, खरंच तुम्हाला काहीच होणार नाही, तुम्ही ना सुखरूप घरी या. ही माझ्या मनामध्ये कुठेतरी एक आशा होती. आणि खरंच मामा आज आपल्या समोर दिसत आहे. आपल्याला म्हणजे असं वाटतं की परमेश्वर नाही, पण खरंच जगामध्ये परमेश्वर आहे आणि ते अनुभवल्याशिवाय कळत नाही. तर मामांबद्दल जितकं पण बोलू ना तितकं कमीच आहे. ज्यावेळेस मी फुले विद्यालयामध्ये होती आणि मधली सुट्टी व्हायची तर आपण मामाचं घर हे हक्काचं घर समजतो.
मला जर कधी आईच्या घरी यायचा कंटाळा आला किंवा मी टिफिन आणला नाही, डबा आणला नाही, तर मी हक्काने मामाच्या घरी जायची. मामा पण मधल्या सुट्टीत जेवण करायला घरी यायचे आणि मी गेल्यानंतर मामी पण मला ताट बनवायची, लगेच वाढायची. मामा पण चार वेळेस ताई हे घे, ताई ते घे, पोटभर मला जेवू घालायचे. म्हणजे आपण दिवाळीची सुट्टी असो, उन्हाळ्याची सुट्टी असो, आपल्याला आपल्या मामाचंच घर आठवतं. आपण लगेच काय म्हणतो, मला मामाच्या गावी जायचं आहे, मामाच्या घरी जायचं आहे. तर आपल्या लग्न मंडपात सुद्धा नवरी नवरदेवाच्या मागे जेव्हा ब्राह्मण मामांना बोलवतात तर सर्वांच्या नजरा मामांकडे लागतात आणि आपल्या आईने हाताला राखी बांधण्याचं कर्ज ते आजीवन आयुष्यभर चुकवतात. तर असंच मला म्हणायचं आहे की आमचं नशीब आहे की असे मामा मामी आम्हाला मिळाले. तर सर्वांनीच मामाचा आदर्श घ्यावा. आता मामा शिक्षक आहेत, आज मामांचा सेवापूर्ती गौरव सोहळा. तर मामा आता इथून पुढे तुम्हाला वाटतंय की आराम करतील, पण तसं नाही आहे. मामा कधीच आराम करत नाही. आज इथे उद्या तिथे प्रत्येक नातेवाईकांकडे जाणार, प्रत्येकाला भेट देणार, प्रत्येकांची काळजी विचारपूस करणार आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणार. तर असे आमचे मामा. आज मामा इथे सेवा निवृत्त होत आहेत, पण मामांचं इथून पुढचं आयुष्य खूप आनंदाचं, आरोग्याचं आणि सुखमय जावं हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. तर
धन्यवाद सुवर्णाताई.
मला स्वतःलाही सेवानिवृत्ती घ्यायची नाही, तर माझ्याबरोबर इतकी चांगली माणसं जोडलेली आहेत.
सर्वात शेवटी मामांनी स्वतःचं मनोगत व्यक्त केलं, सर्वांचे आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता केली. तर इथं आलेले सर्व पाहुणे मंडळी सर्वजण स्टेजवरती जाऊन मामांना शॉल देऊन त्यांचा सत्कार करत होते. जवळपास 2-2.5 तास ही गर्दी काही संपत नव्हती. सर्वजण स्टेजवरती जाऊन मामांना गिफ्ट देत होते, मामांसोबत फोटो काढत होते. हा सर्व मामांचा वर्ग मित्र परिवार तेही आलेले होते. त्यांनी मामांसाठी खूप छान मस्त गिफ्ट आणलं होतं. बाजूला आहे ना जेवणाची सोय पण होती, तर सर्वांसाठी जेवण ठेवलेलं होतं मामांनी. तर तिकडे काही लोक जेवायला गेलेली आहे, राहुल पण आलेला आहे. तर सर्व पाहुणे मंडळी जेवल्यानंतर मग सर्वात शेवटी आम्ही घरची फॅमिली जेवायला गेलो, कारण आधी पाहुण्यांना जेवायला द्यायचा मान असतो, नंतर आपण. तर इथे आता आमची सर्व काही फॅमिली जेवायला बसलेली आहे. आपला सागर भाऊ घरच्यासारखं कुठेही काम करतो, तर सर्वांना वाढण्याचं काम करतो तो. आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सर्वच दिसले, संध्या, साक्षी, सौरभ, प्रियंका सर्वजण इकडे गप्पा मारताय आणि पूजा इकडे बसलेली. तर तिला काही जेवायचं नव्हतं, तिने चैत्र नवरात्री धरलेली आहे ना, त्यामुळे बाहेरचं काही कुठलं खायचं नाही, तर ती घरी जाऊन जेवणार आहे. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी जाऊन मामांचा सत्कार केला, मामांसोबत फोटो काढले. आमच्या फॅमिलीमध्ये ना सर्वांनी मामांसाठी पैसे जमा केले होते, कारण प्रत्येकाचं वेगळं वेगळं गिफ्ट घेण्यापेक्षा, कपडे घेण्यापेक्षा एकत्र सर्वांनी पैसे जमा करून ते मामा मामींना दिले, म्हणजे ते त्यांच्या पसंतीने काही पण घेऊ शकता. चला आता हा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.